आज कुढावद गावात 15 ऑगस्ट 2025 हा दिवस अशा प्रकारे साजरा करण्यात आला. तर आज भारताला स्वातंत्र्य मिळून 78 वर्षे पूर्ण झाली आणि आपण 79वे स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. तर या स्वतंत्र दिनाचा कार्यक्रम कुढावद गावात अशा प्रकारे साजरा करण्यात आला. सर्वप्रथम शाळेचे शिक्षक व विद्यार्थ्यांनी गावात मिरवणूक काढण्यात आली. त्या मिरवणुकीत अनेक स्वातंत्र्याचे नारे ऐकण्यात आले, जसे की तापी नदी का धो धो पानी, हम सब बच्चे हिंदुस्तानी, एक रुपया चांदी का देश हमारा गांधी का, तापी नदी का धो धो पानी, हम सब बच्चे हिंदुस्तानी, तापी नदी का धो धो पानी, हम सब बच्चे हिंदुस्तानी, एक रुपया चांदी का देश हमारा गांधी का. असे अनेक नाऱ्यांचे आवाजात विद्यार्थ्यांनी गावात मिरवणूक काढून ग्रामपंचायत ऑफिस येथे प्रथम 79 वा असे अनेक नाऱ्यांचे आवाजात विद्यार्थ्यांनी गावात मिरवणूक काढून ग्रामपंचायत ऑफिस येथे प्रथम 79 वा
तिरंगा. भारत माता की. ज्यांच्याकडे झेंडे त्यांनी तो हात वर करायचा असा. वंदे भारत माता की.
स्वतंत्र दिनाचा ध्वजारोहण उपसरपंच चुनीलाल पाटील यांच्या हस्ते संपन्न झाला. त्यानंतर जिल्हा परिषद मराठी शाळेत ग्रामपंचायत सदस्य प्रवीण चव्हाण यांच्या हस्ते संपन्न झाला.
My country and my people, I pledge my devotion in their well-being and prosperity. Along with my happiness.
वंदे. यानंतर आपण शपथ घेणार आहोत. परत व 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्तानं भिलवंश ग्रुप व शाळा व्यवस्थापन समिती हे सर्व विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, वही, पेन, पेन्सिल, खोडरबर व इतर शालेय साहित्य वाटप करणार आहे. पण त्या कार्यक्रमाला वेळ लागेल म्हणून अगोदर आपण आदर्श माध्यमिक विद्यालय कुढावद येथे ध्वजारोहण करणार आहोत. त्यानंतर परत इथे यायचं आहे सर्व विद्यार्थ्यांनी आणि मग आपण शालेय साहित्य वाटपचा कार्यक्रम घेणार आहोत. पीछे मुख ध्वजारंगेत आदर्श माध्यमिक विद्यालय कुढावद येथे.
वंदे वंदे, जय जवान, जय जवान, हर घर तिरंगा, हर घर तिरंगा, बोलो भारत माता की.
दिले. माझे माझ्या देशावर खूप प्रेम आहे. आपण सर्वांनी आपल्या देशावर प्रेम करायला हवे. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
आजच्या दिवशी आपला देश इंग्रजांच्या राजवटीतून स्वतंत्र झाला. आपण सर्वजण खूप भाग्यवान आहोत की आपण स्वतंत्र भारतात जन्मलो आहोत. आपल्या देशासाठी अनेक लोकांनी
त्यानंतर आदर्श माध्यमिक हायस्कूल येथे सरपंच दीपक ठाकरे यांच्या हस्ते संपन्न झाला. त्यानंतर विद्यार्थ्यांकडून स्वतंत्र दिनचे भाषण देण्यात आले. तसेच विद्यार्थ्यांकडून कवायत करण्यात आली. त्यानंतर विद्यार्थ्यांना जिल्हा परिषद मराठी शाळा येथे 9 ऑगस्ट आदिवासी विश्व गौरव दिन निमित्ताने व 15 ऑगस्ट 2025 दिनानिमित्त भिलवंश ग्रुप कुढावद तर्फे व शालेय व्यवस्थापन समितीतर्फे स्वखर्चाने विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, वही, पेन आणि मिठाईमध्ये सोनपापडी वाटप करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांमध्ये आणि पालकवर्ग यांच्यामध्ये आनंददायी वातावरण निर्माण झालेले दिसून आले. त्यावेळी शालेय व्यवस्थापन समिती, भिलवंश ग्रुप, तलाठी आप्पा, ग्रामसेवक, पोलीस पाटील, ज्येष्ठ नागरिक, ग्रामस्थ, कोतवाल तसेच पालकवर्ग आणि शाळेचे शिक्षक आणि चिमुकले या कार्यक्रमात यांच्या मोठ्या प्रमाणात सहभागी होते. तर कार्यक्रमाच्या शेवटी कुरे सर यांनी भिलवंश ग्रुप व शालेय व्यवस्थापन समिती व तरुण मित्र मंडळींचे आभार व्यक्त केले. असेच नवनवीन अपडेट व्हिडिओ आणि नवनवीन माहिती पाहण्यासाठी आदिवंश प्रकृती जीवन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओद्वारे माहिती पाहण्यासाठी बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. धन्यवाद. आज कुढावद गावात 15 ऑगस्ट 2025 हा दिवस विशेष आनंदाने साजरा करण्यात आला. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 78 वर्षे पूर्ण झाली आणि आज आपण 78व्या स्वातंत्र्य दिनाचा उत्सव साजरा करीत आहोत. या विशेष दिवशी गावातील वातावरणात उत्साह आणि संक्रांती दिसून आली. सकाळी लवकरच शाळेचे शिक्षक व विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन गावात एक भव्य मिरवणूक काढली. या मिरवणुकीत विद्यार्थ्यांनी स्वातंत्र्याचे नारे दिले, जसे की हर घर तिरंगा, घर घर तिरंगा आणि तापी नदी का धो धो पानी, हम सब बच्चे हिंदुस्थानी. त्यांच्या आवाजात जोश होता आणि संपूर्ण गावात त्यांची ऊर्जा पसरली. मिरवणूक गावातील ग्रामपंचायत ऑफिस समोर पोहोचली, जिथे उपसरपंच चुनीलाल पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या ध्वजारोहणानंतर जिल्हा परिषद मराठी शाळेत ग्रामपंचायत सदस्य प्रवीण चव्हाण यांच्या हस्तेही ध्वजारोहण केले गेले. खालील कार्यक्रमात आदर्श माध्यमिक हायस्कूल येथे सरपंच दीपक ठाकरे यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा समारंभ झाला. कार्यक्रमाच्या दुसऱ्या टप्प्यात विद्यार्थ्यांनी स्वतंत्र दिनाचे भाषण दिले आणि उत्साहाने कवायत देखील केली. त्यांच्या शब्दांनी एकत्रित होऊन संपूर्ण परिसरात आनंदाचे वातावरण निर्माण केले. या कार्यक्रमात समर्पित आणि देशभक्तीची भावना प्रकट झाली. यावेळी विद्यार्थ्यांना जिल्हा परिषद मराठी शाळेत 9 ऑगस्ट आदिवासी विश्व गौरव दिनाच्या निमित्ताने व 15 ऑगस्ट 2025 साठी भिलवंश ग्रुप कुढावद आणि शालेय व्यवस्थापन समितीच्या तर्फे शालेय साहित्य, वही, पेन आणि मिठाई यांचे वाटप करण्यात आले. या उपक्रमाने सर्व विद्यार्थ्यांमध्ये आनंद आणि उत्साह जागृत केला. कार्यक्रमाच्या शेवटी कुरे सर यांनी भिलवंश ग्रुप, शालेय व्यवस्थापन समिती व तरुण मित्र मंडळींचे आभार व्यक्त केले. या कार्यक्रमात शालेय शिक्षकेतर कर्मचारी, ग्रामस्थ, ज्येष्ठ नागरिक, पालकवर्ग यांचे उपस्थितीत उपयुक्तता वाढली. कार्यक्रमाची यशस्वीता आणि उत्साहाने भरलेले वातावरण म्हणजे कुढावद गावाचे एकतेचे प्रतीक होते. यानंतर आदिवंश प्रकृती जीवन चॅनलचे सर्व मित्रांना आवाहन आहे की नव्या अपडेट व माहितींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तसेच नवीन व्हिडिओ व माहिती मिळविण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.
तसेच जिल्हा परिषदतर्फे कुरे सर यांनी भिलवंश ग्रुपचं आभार व्यक्त केलं आणि या कार्यक्रमाला उपस्थित लेखणी शस्त्र प्रतिनिधी अंकुश निकुम हे सुद्धा उपस्थित होते. तर अशी नवनवीन माहिती, नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आदिवंश प्रकृती जीवन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरच पोचतील. धन्यवाद.